हो. आणि त्या टायमाला पोपटा झाला महाराज. आणि त्या टायमाला भगवंत रांगत दाराच्या बाहेर उभा. हा, हळवे तळहात काव्या मुलग्याने. भगवंत रांगायला लागले. आता तुम्ही सांगा, आपल्या मुलाला दूध कधी देता? बोला चला, बोला चला, खाली बसलेले, आपल्या मुलाला दूध कधी देता तुम्ही? ए बोला ना, आपल्या मुलाला दूध कधी देता तुम्ही? कधी? हा, कधी? ज्या दिवशी डेअरी बंद असेल त्या दिवशी आपल्या पोराला म्हणतो घे दूध, <laughs> घे दूध. ती पोरग हागणीवर बसत, कारण का चांगला माल तिकडे झाला. बघा लक्षात ठेवा, एक सासू होती, सासू आणि सून होती. सून काय करायची, चोरून काय करायची? भात खायची. काय खायची? नकुल्याचा भात. माहित आहे का नकुल्याचा भात? हो, तुम्हाला विचारतोय, नकुल्याचा भात माहित आहे ना? हा, नकुल्या नकुल्या नाही, नकुल्याचा भात कोण खाल्ला सांगा? नकुल्याचा भात कोण कोण खाल्ला? हात वर करा. वा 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 वा, एक दोन तीन चार. हो, चार दाबा खाल्ला म्हणलं माहित आहे आता. म्हणजे ह्याने ज्या ते ह्याने खाल्ल्या नाही त्या टायमाला चोरून खात होत्या. हा, हा. हो, ज्यांनी खाल्ला नाही त्या स्त्रिया चोरून नकुल्याचा भात खात होत्या, लक्षात ठेवा. हो, आणि सुनला बी चोरून काय करायचं? दूध प्याचा नाद होते होता. सासू इकडे तिकडे गेली, पातीला घ्यायची, वरली साय काढायची आणि घोटाची मारायची. तिला बी चोरून प्यायची सवय होती. परंतु दसऱ्याचे दिवस होते आणि दसऱ्याच्या दिवस असला सासून सांगितलं सुनाला काम, ए जा म्हणले म्हणजे घेऊन आण कपडे. घेतला मिंडा कात्रेच्या गाठ्यात आली. तिनं विचार केला, आपण जर दूध आपला धुणं देऊन बसले, सासू नकुल्याचा भात खाल्ल्याशिवाय राहणार नाही. हो, तिनं काय केलं, सगळं धुणं घेतलं, पाण्यात बुडवलं, तसंच उचललं. काय केले? पाण्यात जसं बुडीलं होत तसंच उचललं, डोक्यावर घेतली, घरी आली, धुणं ठेवलं आणि मग आत घरात जाऊन इकडे तिकडे पाहिलं, माय सासू घरात नाही. पातीवरलं दूध काढलं, गरम केलं, त्याला साय आली आणि ती काय केली, परातीत घेतली. पण जर मी परातीत दूध जर प्यायला लागले, तेवढ्या जर सासू आली तर घोटाळा व्हायचा. म्हणून काय केले, आतल्या खोलीत गेली. आज सासू तडका चालू होता कशाचा? हा नकुल्याच्या भाताचा. लक्षात ठेवा. सुनबाई काय म्हणली, आत्या कोरडा भात जाणार नाही, दुधा संग खा. खा.